मी कुठल्याही पक्षाचे राहिले पण आप्पासाहेब मागे आम्ही. तिकीट कुठल्याही पक्षाचं मिळतं त्यांना.
त्याच्यातून त्यांनी जर उमेदवारी घेतली तर आम्ही सर्व गाव मिळून त्यांच्यासाठी वाटेल ते प्रयत्न करू.
अगर ऐसे नेता को अगर टिकट नहीं मिलता है तो फिर मिलना चाहिए किसी को.
जात पात याच्या सर्व पलीकडे यांनी जे समाजासाठी, आमच्या मुस्लिम समाजासाठी जे कार्य केले ते उल्लेखनीय आहे.
मेरा नाम सैयद उमर अली, मैं रहने वाला भोरस बुद्रुक का हूँ. और मेरी सब मेरी बात इतनी है कि जो दो हज़ार ग्यारह की बात करूँगा मैं पहले, कि दो हज़ार ग्यारह में जब निवडणूक आई थी पंचायत समिति, जिला परिषद, उस टाइम पे ये जो हमारे वरिष्ठ नेता है धनंजय अप्पा मांडोळे, इनकी मिसेस को उस टाइम पे उम्मीदवारी मिली थी. और हमारे गांव के सभी हमारे समाज, मुस्लिम समाज ने, हमारे जो हिंदू बांधव है उन्होंने, पूरे गांव ने मिलकर उनको बहुत साथ दिया. और साथ देने का सिर्फ यही कारण था कि वो जो इंसान है धनंजय अप्पा मांडोळे, ये बहुत अच्छे इंसान हैं. इन्होंने कभी जात धर्म नहीं देखी, कभी छोटा बड़ा नहीं देखा. छोटे ने बुलाया तब भी गए, बड़े ने आवाज़ दी तब भी गए. इन्होंने हर किसी का काम किया. यही बिना पर हमने उनको दो हज़ार ग्यारह में भरपूर मदद की. और हमें आशा है कि जिस तरह से दो हज़ार ग्यारह में उनकी मिसेस को पंचायत समिति की तरफ से, पार्टी की तरफ से उनको उम्मीदवारी मिली थी, तो हम ये चाहते हैं कि दो हज़ार पच्चीस में जिला परिषद के लिए धनंजय अप्पा मांडोळे इनको उम्मीदवारी मिलनी चाहिए. क्योंकि इसके पीछे जो कारण है, मैं जो बोल रहा हूँ, इसके पीछे बहुत से कारण हैं. इसमें मेरा कोई राजकारणी कारण नहीं, ये सिर्फ हमारे जो काम हुए इसकी बिना पे मुझे बोलना पड़ रहा है. क्योंकि हमारे अप्पा ने जो अप्पा के ज़रिए से हमारे जो भी काम हुए, जैसे कि हमारे कब्रिस्तान का काम हुआ, उसके पीछे अप्पा की बहुत भागदौड़ थी. हाँ अप्पा, बहुत उन्होंने बहुत कोशिश की. जैसा उर्दू स्कूल का कुछ मेंटेनेंस का काम था, उसके लिए भी हम लोग उनके पास गए थे. हमारे जो वरिष्ठ है, बड़े लोग हैं, उनके पास गए थे और अप्पा ने उसमें बहुत सारी मदद भी की और वो हमारे काम भी हुए. अगर ऐसे नेता को अगर टिकट नहीं मिलता है तो फिर मिलना चाहिए किसी को. हमारी तो यही इच्छा है कि टिकट मिलना चाहिए धनंजय अप्पा मांडोळे को, क्योंकि ये जो आदमी है ये काम करने वाला इंसान है. पार्टी के लिए भी हम जब से देख रहे हैं इन्होंने बहुत सारे काम किए, हम तो गिना भी नहीं सकते. और बहुत सारे ऐसे भी काम है जो हमें मालूम भी नहीं. अप्पा ने बहुत भोरस के लिए भी काम किए और इनका जितना भी गट था सबके लिए काम किए. तो अब हमारी फिर से यही इच्छा है और पार्टी वालों से निवेदन है, जो पार्टी के वरिष्ठ है, कि धनंजय अप्पा मांडोळे इनको टिकट दिया जाए. और इनको टिकट मिलने पर भी हम इनके साथ, जैसा दो हज़ार ग्यारह में हमने इनको जैसी प्रचार किया, मदद किया, मतदान किए, उसी तरह से अभी हम पूरी तैयारी में हैं.
हम ये चाहते हैं कि जिस तरह से दो हज़ार ग्यारह में उनकी मिसेस को जीत कर लाए थे, उसी तरह दो हज़ार पच्चीस में भी हम पूरी कोशिश के साथ, जद्दोजहद के साथ उनको जीत कर लाएंगे, ये मैं आपसे बोलता हूँ.
आप्पासाहेब दोन हजार अकराला ज्यावेळेस पंचायत समिती सदस्य होते विशेष, त्यावेळेस आमच्या भोरससाठी पाणी पुरवठ्याची योजना, अजून इतर कामं, भरपूर कामं केले आमच्या भोरससाठी. त्याच्यामुळे आप्पाचा विकासाच्या बाबतीत काही विशेष नाही. आणि यावेळेस कधी अजून परत चान्स भेटला झेडपीला तर काही वांधा नाही.
धनंजय आप्पा आणि त्यांच्या मिसेस आमच्या तालुका पंचायतच्या सदस्य होत्या. त्यांनी आमच्या इथं बरेचसे चांगले कामं करून दिलेले आहे. मी योजना, वॉटर सप्लायची मोठी योजना आणून दिली सरकारचा पाठपुरावा करून. आणि मशानभूमी दोघं गावांमध्ये फार मोठल्या मशानभूम्या ब आणून दिले आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या बाबतीत आमचं गाव, मीच काय पण आमचं संपूर्ण गाव त्यांच्या पाठीशी उभं राहील ही मला शंभर टक्का खात्री आहे. आणि जे जिल्हा आमच्या जिल्हा परिषद गटातून, टाकळी गट आहे ना आपल्याला, त्याच्यातून त्यांनी जर उमेदवारी घेतली तर आम्ही सर्व गाव मिळून त्यांच्यासाठी वाटेल ते प्रयत्न करू.
अ, मैं अमजद खान भोरस से. तो हमारे यहाँ पर जो है ना दो हज़ार ग्यारह में मंडोळे आप्पा <clears throat> यांच्याकडून त्यांच्या मिसेस उभ्या होत्या. ते दोन हजार अकरामध्ये निवडून आले. आल्यानंतर अ, त्यांचा कार्यकाळ एकदम व्यवस्थित गेला. त्यांनी आमच्या गावात म्हणजे भोरसला कब्रस्तान, उर्दू शाळा, अ, शादीखाना असे बरेचसे कामे त्यांनी ना या पाच वर्षाच्या कार्यकाळात केले त्यांनी. तर आमच्याकडून अशी इच्छा आहे की आप्पांना यावेळेसही तिकीट मिळावे जिल्हा परिषद जिल्हा परिषदसाठी. आणि ही व्यक्ती ज्याच्यासाठी आम्ही तिकीट मागतोय सगळे, कारण यांचा कार्यकाळ काळात जात पात याच्या सर्व पलीकडे यांनी जे समाजासाठी, आमच्या मुस्लिम समाजासाठी जे कार्य केले ते उल्- उल्लेखनीय आहे.
माझं नाव उत्तम राजाराम पाटील, माजी सरपंच, भोरस बुद्रुक, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. आमच्या करगाव गणातून मांडोळे आप्पांचं अ, स- सभापती म्हणून निवड नाही, जिल्हा परिषद म्हणून पंचायत समिती म्हणून निवड झाली होती. त्यांच्या प्रयत्नातून बरेचसे काम आमच्या गावात झाले. स्मशानभूमी झाले, कब्रस्थान झाले व पाण्याच्या समस्या त्यांनी सोडवल्या. इतर कामे बरेचसे केले. त्या गावाचे संपर्क, त्यांच्या गावाचा संपर्क बराच आहे आमच्या गावाचा. आणि त्यांना ब- अ, वरती वर आहे काय जिल्हा परिषद तिकीट मिळावं ही आमची सर्व गावाच्या वतीने विनंती करतो.
आणि श्री धनंजय आप्पा मांडोळे, माजी माजी जिल्हा पंचायत समिती सदस्य, तिथे आई त्यांनी भोरस खुर्द, मी सागर बलराम पाटील, सागर महाराज भोरसकर एक विनंती करतो की आप्पांना ह्यावेळेस तिकीट देण्यात यावे, की आप्पांनी मागच्या पंचवार्षिकमध्ये चांगलं काम केलं आहे. गाव आदर्श घेण्याचे एटी नाना पाटील यांना आणि आपल्या गावासाठी पाण्याची पाईपलाईन त्यांच्या काय काय कार्यकाळामध्ये झालेली आहे भोरस खुर्दमध्ये ग्रुप ग्रामपंचायतमध्ये. त्यानंतर वरच्या गावाची स्मशानभूमी मुस मुस्लिम बांधवांची त्या त्यांच्या काय कार्यकाळामध्येच झालेली आहे. तर माझी विनंती आहे की आप्पासाहेबांना तिकीट मिळावं आणि ते चांगले व्यक्ती आहेत की ते अ, सर्वांना पुढे घेऊन जाणारे व्यक्ती आहेत की आणि मत मतभेद न करता सर्वांना आपलं समजणारे व्यक्ती आहेत. तर माझी एक विनंती आहे की यांना तिकीट देण्यात यावे. रामकृष्ण.